हाय, नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशी आहेत? मस्त आहेत ना? मस्तच राहायचं, खायचं मस्त, छान राहायचं. तर लय दिवसातनं व्हिडिओ काय टाकायला जमन आहेत, तर असू द्या, समजून घ्या तुमच्या ताईला. तर मस्तपैकी आपण आज आपल्या मसाल्यापासून वांग बनवूया. मी थोडक्यातच रेसिपी दाखवणार आहे, माझ्या पद्धतीने दाखवते. आणि आपल्या मसाल्यापासून बघा भाज्या कशा होत्या, तुम्हाला दाखवते. शेपूची भाजी ही चिरून ठेवली, ती पण करायची. इकडं वांगी चांगली अशी. आणि इकडं ही मसाला कशाचा केला आहे, ह्याच्यात थोडंसं धणं, खोबरं, कोथिंबीर, लसूण, जिरं मोहरीची फोडणी दिली अशी मस्तपैकी. चांगला मसाला भाजला ना, थोडीशी हळद, आणि आपला मसाला कसा आहे मसाला बघा, एकदम मस्त आहे. थोडंसं तिखट लागतं आम्हाला, म्हणून मी तिखट करते. वांगी आता वांगी जास्त कोण खातच नाही, त्याच्यामुळं थोडीच वांगी असतात. वांग फक्त मलाच आवडतं. आणि शेंगदाण्याचा कूट टाकायचा पाणी वरच्यावर. पाणी आणि शेंगदाण्याचा कूट. आता उकळी आली, शिजून द्यायचं चांगलं. कसा आहे कलर सांगा. अशा भाज्या होत्यात मस्तपैकी आपल्या मसाल्यापासनं आणि टेस्टी पण छान होते. आणि इकडं आपली शेपूची भाजी, डाळ शिजवून आता इकडं फोडणी द्यायला तयार करू आपण. इकडं आपली शेपूची भाजी आली शिजत आणि आपलं वांग पण असं झालेलं आहे मस्तपैकी. अशी झाली मस्तपैकी भाजी, तरी पण मस्त आली. असं आहे आपल्या मसाल्याच्या अशा भाज्या होत्यात मस्तपैकी.
तर दोन्ही भाज्या झाल्यात आता मस्तपैकी, वांग आणि शेपूची भाजी. तर आपल्या मसाल्याची ऑर्डर आपल्या ह्या नंबरवर टाका, 9673437363 या नंबरवर ऑर्डर टाकत जावा आणि छान छान मसाले खावा ताईच्या हातच्या, एकदम मस्त आहे त्या भाज्या पण मस्त होत्यात आणि टेस्ट पण छान, कलर पण छान. त्याच्यामुळं बिंदास्त ऑर्डर टाका आपल्या मसाल्याला आणि आपला झणझणीत मसाला एकदा घेऊन बघा, एकदम मस्त होतो भाज्या पण, कलर मस्त. तर असू द्या. तर अशी मस्तपैकी आपली भाजी झाली बघा कशी आहे तरी ही आपली शेपूची भाजी पण झाली. तर मस्तपैकी आपल्या भाज्या होतात आपल्या मसाल्यापासून, त्याच्यामुळं ऑर्डर टाकत जावा आपल्या मसाल्याला. आणि कसे वाटते व्हिडिओ सांगत जावा, लाईक शेअर सबस्क्राईब करत जावा. कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर मस्तपैकी सबस्क्राईब करा आणि आपल्या झणझणीत मसाल्याला लाईक करत जावा. बघा इकडून जरी बघितली तर भाजी आपली अशी दिसते छान, कलर पण छान आलाय. कधीही ऑर्डर टाका, आपला मसाला रेडी असतो, लगेच तुमच्या घरी येणार. टाका मग ऑर्डर आणि कसे वाटते व्हिडिओ सांगा मग. बाय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ.